मला माहित नाही कोण उभा राहिला, नारायण राणे, ॲडव्होकेट गीता सावंत, शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष, श्रीयुत पंकज पेडणेकर, प्रमोद गावडे, गुरुनाथ पेडणेकर, मंचावरील अन्य मान्यवर, उपस्थित असलेले लोकप्रतिनिधी देण्यासाठी कशा तयारीला लागावं हे सांगण्यासाठी म्हणून मुद्दाम इथे आले. माझ्यासाठी सावंतवाडी हा भाग नवीन नाहीये. मी या जिल्ह्यात महिन्यातून 2 वेळा तरी येतो. या जिल्ह्यामध्ये गेली 34 वर्ष मी काम करतोय. 90ला आलो आणि आमदार झालो. त्यानंतर सलग 6 वेळा आमदार आणि अनेक पद, आमदार, मंत्री, महसूल मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, परत आमदार आणि परत खासदार आणि मंत्री अशी 5 मोठी पदं मिळाली. मला असं वाटतं, माझी अशी भावना आहे की सगळी पदं माझ्या सिंधुदुर्गातल्या लोकांच्या आशीर्वादामुळे मिळाली आहे. लोकप्रतिनिधी कोणी असो, जसं सन्माननीय केसरकर म्हणाले, जनतेचा पाठिंबा असायला हवा, प्रेम असायला हवं, तर तो आयुष्यात यशस्वी होतो. माझं यश इथल्या लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद आणि पाठिंबा या तीन गोष्टीवर अवलंबून. लोक प्रेम जिथे जाऊन दादा दादा करून नमस्कार करतात, नमस्कार म्हणतात, मी भारावून जातो. कुठल्या जन्माचे पुण्य आहे की लोक एवढं माझ्यावर प्रेम. बांधव, मला जी एवढी पदं मिळाली इथून दिल्लीपर्यंत, तुमच्या आशीर्वादाने मी कुठे कमी पडलो नाही. तुमचं नावच केलं, नावच केलं. राज्याचा मुख्यमंत्री होतो, राज्यात मंत्री होतो, बीएससी चेअरमन होतो. सगळं रेकॉर्ड ब्रेक करत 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 मी आज दिल्लीला पोहोचलो. खरं बोला नाही असं लोक म्हणतात म्हणून हे प्रथा आहे. काय झाली नमस्कार. आणि म्हणून ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे. देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब 2014 पासून ते पंतप्रधान आहेत. 2014, 2019 आणि आता 2024, 3 वर्ष.
2019 10 वर्ष पंतप्रधान देशाचा आहे. त्यांनी घोषणा केली की आता आम्हाला एनडीएला अब की बार 400 पार, 400 पेक्षा जास्त जागा मिळून मोदींना हॅट्रिक पूर्ण करेल, दुसऱ्यांदा निवडून यायचे. तिसऱ्यांदा मोदी 400 पार करून पंतप्रधान होतील. त्यामध्ये तुमच्या हक्काचा 400 खासदार असायला हवा म्हणून मी एवढे प्रकल्प जेवढा विकास जिल्ह्यात झाला आहे ना, त्या बहुतांशी योजना मी आणलेल्या आहेत. त्याची यादी माझ्याकडे आहे. पाण्याचे प्रश्न असो, धान्याचे प्रश्न असो, रस्ते असो, ब्रिज असो, शाळेचा प्रश्न असो, शिक्षक कमी होते. सुरुवातीला 450 शिक्षक एकाच वर्गात, वर्ग कमी असो, तो वर्ग पूर्ण करणं, निधी देऊन शाळेचा दर्जा वाढवणं, आपला रिझल्ट चांगला यावा, 10वी 12वीला गुणवत्ता यादीत आपली मुलं यावी म्हणून आपण प्रयत्न केला. आता बघा, त्यावेळेला 35-36% रिझल्ट लागायचा 90च्या जवळपास, आता 90 पेक्षा पुढे जातो, 90%पेक्षा. एक मुलीने तर आमचे वेंगुर्ल्याचे 99% मार्क मिळवले. हे आपण शिक्षणच केले तर नोकरी धंद्यासाठी इथे नोकऱ्या उपलब्ध व्हाव्यात असं बहुतांश लोकांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी आपले प्रयत्न आहेत. तिथून दोडा मार्ग आहे, ओरसला आपण टेक्निकल सेंटर सुरू केलं आहे. इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंगचं टेक्निकल ज्ञान प्रशिक्षण तिथे दिलं जाईल. प्रशिक्षण घेतल्यावर दोडामार्गला 400-500 कारखाने आणायचा माझा प्रयत्न चालू आहे. विमानतळ जवळ आहे, पोर्ट जवळ आहे, वेंगुर्ल्याला हायवे अर्ध्या तासावर आहे, रेल्वे 35 मिनिटावर आहे. मध्यभागी जागा उद्योजकांना पाहिजे. अनेक उद्योजक पाहून काही सिंगापूरचे येऊन गेले, परदेशातले अनेक उद्योजक तिथे येऊन गेले. ही जागा सिंधुदुर्गात कुठे आहे? आज वेंगुर्ला, सावंतवाडीचा काही भाग आणि दोडामार्ग या क्षेत्रात बरेच फाईव्ह उद्योजक येत आहेत, स्थानिकांचे येत आहेत, बाहेरच्यांचे येत आहेत. चांगली गोष्ट, लोकांना रोजगार मिळणं एवढीच अपेक्षा तरुण तरुणीला.
प्रथमेश.
आता तिथे आमचे शिक्षण मंत्री त्यांनी तुम्हाला सांगितलं की जर्मनीला ते काही 3 लाख, बरोबर आहे 4 लाख, 4 लाख, 4 लाख मुलांना महाराष्ट्रातून जर्मनीला माझ्या नोकऱ्या द्यायची एक योजना जर्मनीने त्यांच्याकडे प्रस्ताव आणला. त्या प्रस्ताव आणल्यानंतर ड्रायव्हर पासून मेकॅनिक वगैरे अनेक क्षेत्रातली मुलं जर्मनीला नोकऱ्या. एवढंच नाही, फॅमिलीला विजा देणार, कुटुंबही घेऊ शकता, पत्नी मुलं, कुटुंब म्हणजे लहान असतं ना, कुटुंब म्हणजे कुटुंब राणे तर सगळेच राणे चालू जर्मनी असं तेही करताय, मी प्रयत्न करतो. नोकऱ्याचा प्रश्न येणाऱ्या 3 वर्षात कुठे इथे बेकारी राहणार नाही. बाकी रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, इन्फ्रास्ट्रक्चर सिंधुदुर्गासारखं भारतात, महाराष्ट्रात तर महाराष्ट्र. आणि म्हणून आपला पक्ष देशामध्ये सत्तेवर आहे. जगामध्ये सर्वात मोठा पक्ष कोणता? भारतीय जनता पार्टी. आणि मोठ्या पक्षातले लोक आहोत. आपल्या सोबत एकनाथ शिंदे यांचा पक्ष आहे, अजित पवार यांचा पक्ष आहे, आणि त्यामुळे आपला विजय हा नक्की आहे. विजय मला पाहिजे, विजय हा होणार, पण 2-2.5 लाखाच्या मताच्या कमी. माझे स्वतः म्हण विचार आपल्याकडे मालवणी म्हण कसं मी आहे, आई तर तुपाशी नाही तो उपाय. मत निवडून येईल तर 2-2.5 लाखांनी समोरच्याचा हिशोब घेऊन मान माझे कार्यकर्ते, माझे मंत्री, आम्ही सर्व तुमचे सेवक आहोत. आम्ही साहेब, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो तेव्हाच सांगितलं, मुख्यमंत्री साहेब नाही, हा जनतेचा सेवक आहे. आज मी केंद्रीय मंत्री आहे, कॅबिनेट, सर्वसामान्य माणसासारखा मी पण आहे असं मानतो, लोकांशी राहतो, भेटतो, बोलतो. मला कुठला गर्व गर्व आणि लोकप्रतिनिधीला गर्व असता का नाही? तो पैशाचा म्हणा आणि कसलाय विनम्र असला पाहिजे, सेवाभावी असायला पाहिजे. लोकांनी हात मारले तर हो म्हणून काय सेवा करून विचारलं पाहिजे, नाही तर फोन केला काय हो काय, अरे हे बोलायची भाषा नाही.
आणि म्हणून भारतीय जनता पक्ष शिस्तमय पक्ष आहे. शिस्त आहे, सिन्सिअरिटी, पंक्च्युअलिटी असलेले कार्यकर्ते आहेत आमचे. आणि म्हणून एक संघ व्हा. महायुती आहे ना, महायुती, ही महायुती टिकावी, आम्हाला देशात 400 मिळावे. या राज्यामध्ये सगळे 48 पैकी सगळे खासदार निवडून यावे यासाठी महायुतीचा प्रश्न. माझा प्रश्न नाहीये मी एकटा निवडून येणार, मला 48 वर लक्ष, मला 400 वर लक्ष आहे. मी पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता तेव्हाच असू शकतो, वैयक्तिक स्वार्थ कोणी ठेवू नये. आता आजचं भविष्य उद्याचे पंतप्रधान तिसऱ्यांदा आमचे मोदी साहेबांना करणं हेच आपलं लक्ष आहे. त्या दृष्टीने प्रत्येक कार्यकर्त्यांनी, महिला असो पुरुष, किती मतदार मिळवणार ते ठरव. 10, 20, 25, 100, 200, 200, 200. आणि म्हणून प्रत्येकाने मतं मिळवली पाहिजे, सांगितलं पाहिजे. मी एवढ्या लोकांकडे गेलो, आज एवढे लोक तयार आहेत भाजपला मत करा, कमळाला मत करा. मात्र मोदी साहेबांनी त्या 10 वर्षात भरपूर काम सर्व थरातील गरीब होत करू. अहो एवढेच काय हो, पीएम.